नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. बाय नाव तुम्हाला समजलंच असेल की मी एल आय सीमध्ये नोकरी करत होते आणि गेल्या वर्षीच व्ही आर एस घेतली आहे, व्हॉलेंटरी रिटायरमेंट, आणि आता घरी आहे. ह्या माझ्या एल आय सीच्या सर्व्हिसमध्ये मी जवळजवळ ते तेहतीस वर्ष सर्व्हिस केली आणि या सर्व्हिसमध्ये आठ ते नऊ वर्ष क्लेम्समध्ये मी काम केलं आहे. आणि त्यावरून त्या दरम्यान मला जी सुचलेली क्लेम्सचं चित्र ही कविता आहे ती थोडी आमच्या टेक्निकल भाषेत सादर करते, बघा कशी वाटते. अर्थात माझ्या कविता आवडत असतील तर माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐका तर, क्लेमचं चित्र, एल आय सीचं कामकाज कसं चालतं हे तुम्हाला यातून कळेल. आणि ह्या सगळ्या ह्याच्यातनं सुद्धा इन्शुरन्स सेक्टरचं क्लेम्स हे महत्त्वाचं प्राधान्याचं क्षेत्र आहे आणि तिथे एल आय सी किती चांगलं काम करते आणि म्हणूनच वर्षानुवर्ष पहिल्या नंबरवरती आहे हे पण तुम्हाला या सगळ्यातनं समजलं तर बघा. क्लेमचं चित्र. क्लेम म्हणजे क्लेम म्हणजे क्लेम असतं, क्लेम म्हणजे क्लेम म्हणजे क्लेम असतं, मात्र तुमचं आमचं मुळीच सेम नसतं. कधी एस बी सर्व्हायवल बेनिफिट, कधी एस बी तर कधी मॅच्युरिटी असतं. त्यातल्या त्यात ह्यांचं थोडं सेम असतं. व्हॉल्यूम कमी होतो, व्हॉल्यूम कमी होतो पण डिटेलिंग वाढतं. कधी आउटस्टँडिंग तर कधी राईट बॅक असतं. म्हणूनच म्हणूनच फॉलोअप हे पात्र फार महत्त्वाचं असतं. पण सारखं दिसत असलं तरी सेम नसतं. डेथ क्लेम तर अजूनच निराळं असतं, डेथ क्लेम तर अजूनच निराळं असतं. अर्ली नॉन अर्लीचं गणित असतं. Ex gratia, claim concession, chairman relaxation फार अवघड असतं. पेडअपचं वेगळंच लफडं असतं. I P P D A बीचं विचित्र त्रांगडं असतं. म्हणूनच तर म्हणूनच तर कधीच काहीही सेम नसतं. क्लेम म्हणजे क्लेम म्हणजे क्लेम असतं, पण प्रत्येक क्लेमचं चित्र निराळं असतं, प्रत्येक क्लेमचं चित्र निराळं असतं. धन्यवाद. बघा ह्या टेक्निकल लँग्वेजमधनं एल आय सी तुमच्यापर्यंत किती पोचते ते कळवा मला. Thank you.